आज वैष्णवी मृत्यू प्रकरणावरील सुनावणी दरम्यान नवीन ट्विस्ट हा कालच पाहायला मिळाला. वैष्णवी नको त्या व्यक्तीशी चॅट करत होती, तिला कुटुंबियांनी पकडलंय असा गंभीर स्वरूपाचा आरोप हगवणेंच्या वकिलांनी केलाय. तसंच याआधीही तिनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता असा दावा हगवणेंच्या वकिलांनी कोर्टात केलाय. हगवणे कुटुंबाच्या या दाव्यानं या प्रकरणाला नवीन वळण लागलेलं आहे. तसंच राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेला शनिवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वैष्णवीचा पती, सासू आणि नंडेला एक दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे, ती आज संपती आहे. नेमकं कोर्टात आज काय काय झालं तेही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सरकारी वकील ज्यांचे म्हणणं असं होतं की आरोपींचे मोबाईल सापडलेले नाहीत, मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग असू शकतं, फरार निलेश चव्हाण कुठे आहे याची चौकशी करायची आहे, आरोपींनी हुंड्यात मिळालेले 51 तोळे सोनं गहाण ठेवलंय त्याची माहिती घ्यायची आहे, आरोपींनी वैष्णवीला मारहाण केली ती हत्यारं रॉड हस्तगत करायचे आहेत. तर यावर हगवणेंचे वकील म्हणाले, गहाण ठेवलेलं सोनं कुठल्या बँकेत आहे हे हगवणेंनी आधीच सांगितलंय. निलेश चव्हाणला या प्रकरणात आरोपी करणं चुकीचं आहे. निलेश चव्हाणनं बाळाला सांभाळलं पण हेळसांड केली म्हणून त्याच्यावरतीच गुन्हा दाखल केलाय. निलेश चव्हाण हा हगवणेंचा नातेवाईक नाही, तो दोषी असेल तर त्याला फाशी द्या, पण त्याला या प्रकरणात आरोपी करणं चुकीचं आहे. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत नको ते चॅट सुरू होते, ते आम्ही पकडले होते, त्याची माहिती आम्हाला हवी आहे, आम्हाला न्याय हवा आहे. वैष्णवीची मानसिकता सुसाईड करण्याची होती, तिचे एका व्यक्तीसोबतचे चॅट सापडले होते, त्यातून तिनं आत्महत्येचा प्रयत्न अनेकदा केला, एका उंदीर मारण्याचं औषध घेऊन आणि एकदा गाडीतनं उडी मारून असे तिने प्रयत्न केले. एखाद्या नवऱ्यानं आपल्या बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे छळ ठरत नाही असंही हगवणेच्या वकिलांनी म्हटलंय. ही मीडिया ट्रायल सुरू आहे असंही हगवणेच्या वकिलांनी म्हटलंय. तर आमच्याकडे 5 कोटींच्या गाड्या आहेत, आम्ही 40 लाखांच्या फॉर्च्युनरसाठी कशाला छळ करू असा सवालच हगवणेच्या वकिलांनी केला.